आताही मात्र कालपासून एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये bachukadu म्हणतायत की नवनीत राणांनी माझ्या विरोधात उभं राहून दाखवावं, मग समजेल नेमकं काय होतंय. त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये.
अ, माझा श्रेय तर नाहीच आहे. अ, दादाला एवढंच म्हणन मी, मी कुठे म्हणते की माझं श्रेय आहे, माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. ते येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू. पण दादा आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय ना?
नाही, त्यांनी असं म्हटलं की माझा पराभव करण्याची अवकात तुमची नाही राणा दाम्पत्याची, असंही त्यांनी म्हटलं. शब्द जरा
हा, जनता जनार्दन अ, ची अवकात काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकात दाखवून देते. तर मी तर खूप लहान आहे, मी वयाने लहान आहे, अनुभवाने लहान आहे आणि तसंही मी माझी सैनिकाची मुलगी आहे, तर माझी अवकात तर बरेचसे लोक काढत असतात आणि त्याच्यातले बच्चू कडूंनी माझी अवकात काढली आहे. तर एक माझी सैनिकाची परिवाराची अवकात काढणारे लोकांची अवकात हा लोक दाखवत असतात.
त्यांनी असंही म्हटलं की महाराष्ट्रातला कुठलाही मतदारसंघ सांगा, त्या ठिकाणी मी उभा राहतो, तुम्ही उभे राहा, आव्हान दिलंय त्यांनी.
आपले स्वतःचे मतदारसंघात दिवे लावू शकले नाही तर दुसऱ्याच्या मतदारसंघात जाऊन काय दिवे लावतात?
अ, भाजपमध्ये नेहमीच धक्कातंत्र वापरलं जातं. यावेळी मुख्यमंत्री पदावरून काही धक्कातंत्र होईल असं वाटतं का?
हा, आम्ही devendra fadnavisजी जींचे सैनिक आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून जे गेल्या सॅक्रिफाईस devendra fadnavisजींनी दोन अडीच वर्ष अगोदर केलेला आहे तो परत रिपीट होणार नाही आणि भारतीय जनता पार्टी हे आमचे devendra fadnavisजींनाच मुख्यमंत्री करतील एवढा विश्वास आहे आणि मी आज शुभेच्छा द्यायलाच आली आहे.
संजय राऊतांनी devendra fadnavisांचं कौतुक केलं वाट दिसतंय आजच्या बाईटमध्ये. सूर बदलले काय नेमकं
अरे देवा,
सुरू जुळतील का?
कोणी कोणी कौतुक केलं? संजय राऊतनी.
संजय राऊतांनी?
बाप रे बाप, मैंने सुना है हमेशा कि समय देखकर बहुत सारे लोग बदलते हैं, पर ऐसे लोगों के भी सुर बदलते हैं, ये मैंने पहली बार ही सुना है. मुझे लगता है, मला असं वाटतंय की संजय राऊतजींचे सूर नाही, दिशाही खूप लवकर बदलेल.
हे संजय राऊत आता शिंदेच्या शिंदेना म्हणतात आहेत, काल शिंदेनी पाठिंबा दाखवलेला आहे, म्हटलं की मोदी शाहचे निर्णय घेतले तो आम्हाला म्हणतात, त्याच्यावर म्हणतात आहेत की आता यांना बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचं नाव घ्यायची परवानगी द्यायला नको, कारण की त्यांनी सगळे निर्णय जे ते मोदींना दिलेले.
हम्म, हम्म, हम्म.
कसं बघतात याकडे?
रामजी जेव्हा ते म्हणत होते की रामजी आमचे घरचे नाही आहे भारतीय जनता पार्टीचे, तर तसेच महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबांचे विचार हे एक परिवारातले नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा विचार घेऊन आम्ही चालतो आहे. तर कोणी किती काही म्हटलं तर तो नाव कोणी आमचे तोंडी आमचे विचार बंद करू शकत नाही.
रवीजी वारंवार आहे ते अपक्ष निवडून येताना पाहायला मिळतात, मात्र त्यांना यावेळेस मंत्रिपद मिळावं यासाठी काही प्रयत्न आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या.
आमचं लक्ष आज एकच आहे की देवेंद्रजी फडणवीसला परत एकदा मुख्यमंत्रीची शपथ घेताना पाहायला पाहिजे.